अयोध्या येथे प्रभू श्री राम मंदिर लोकार्पण सोहळा या निमित्तानं अंबरनाथ तालुका आध्यात्मिक उत्सव समिती व आमदार किसन कथोरे मित्रमंडळ यांच्या माध्यमातून श्रीराम मंदिर भव्य प्रतिकृती दर्शन, प्रभू श्री रामचंद्र यांच्या जीवनावर आधारित चित्र प्रदर्शन, गीत रामायण व भजन संध्या अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन बावीस तारखेपर्यंत करण्यात आलंय. बदलापूर पूर्वेकडील मराठी शाळा येथे हा भव्य कार्यक्रम पार पडणार आहे. यामध्ये मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी प्रत्येकाला अयोध्येला जाणं शक्य नसल्यामुळे बदलापूरमध्येच कशा पद्धतीनं हा सोहळा जल्लोषात सगळेजण साजरे करू शकतील यावर विशेष भर दिला आहे. यातच महिला शहराध्यक्षा मीनल मोरे यांच्यासह इतरही महिला पदाधिकारी दररोज या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत. शहरातील इतरही महिला वर्गांनी या राम महोत्सवाला उपस्थित राहण्याचं आवाहन महिला शहराध्यक्षा मीनल मोरे यांनी केलंय. बदलापूर शहरामध्ये श्री राम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
चरणी अर्पित केलेली आहेत.
महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे.
त्याचबरोबर आपल्यामध्ये उपस्थित आहेत बदलापूर, कल्याण, डोंबिवली या शहरांमधले प्रख्यात वास्तुविशारद श्री सतीश कानडे साहेब
आपल्यासोबत भाजपाच्या महिला शहर अध्यक्ष असतील मिनलजी मोरे, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकणार आहोत. काय सांगाल, काय वातावरण आहे, कसा जल्लोष आहे?
आज देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या प्रयत्नाने अयोध्यामध्ये जे राम मंदिर उभारलं जाणार आहे, त्या संदर्भामध्ये आज मुरबाड मतदारसंघाचे आमचे लाडके आमदार किशन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून बदलापूरमध्ये सतरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत अतिशय आनंदामध्ये आणि उत्सवामध्ये हा श्रीराम महोत्सव आम्ही मराठी शाळेवर साजरा करत आहोत.
यांचा देखील एक छोटासा या ठिकाणी सत्कार होणार आहे. त्यांना देखील विनंती आहे की त्यांनी मंचावरती येऊन त्यांच्या सत्काराचा स्वीकार करावा. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करूया. सतीशजी कानडे,
खूप आनंद होतोय. आज दुसरा दिवस आहे. महिलांची त्याचबरोबर जनतेची भरपूर इथे शक्ती जमा झालेली आहे.
आपण जोरदार टाळ्यांनी या सत्काराचा प्रतिसाद करूयात.
असेच कार्यक्रम आम्ही बावीस तारखेपर्यंत संगीताचा कार्यक्रम जनतेसाठी करणार आहोत. तर जनतेला मी आवाहन करते की या कार्यक्रमासाठी रोज संध्याकाळी पाच ते नऊ या वेळेमध्ये मराठी शाळेवर हजर राहावे.
जे राम भक्त कालच्याही कार्यक्रमाला उपस्थित होते आणि जे आजही आलेले.
जय श्रीराम.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.